आज राहुलजी गांधी, सुप्रियाताई सुळे आणि sanjayraut या तिघांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मतदानामध्ये जी हेराफेरी करण्यात आली त्या बाबतीमध्ये ही महाराष्ट्रामध्ये जी आग धुमसते त्याला एक वाट मोकळी करून दिलेली आहे. मारकडवाडीमध्ये असाच उठाव झाला आणि तो उठाव या सगळ्या महाराष्ट्रातल्या मनामनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये असणारा की आमचं मतदान गेलं कुठं, आणि म्हणून त्यामध्ये सखोलपणानं अभ्यास केल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेला जे इलेक्शनचं मॅन्युअल दिलेलं आहे त्याच्यामध्ये सात सेकंदाचा वेळ दिलेला आहे. आणि असं असताना लोकसभेला एका मिनिटामध्ये आठ ते नऊ लोकांचं मतदान पोलिंग होत होतं, तेच मतदान फक्त तीन ते साडेतीन एवढ्याच लोकांचं विधानसभेला पोलिंग होत होतं. आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनकडं लोकसभेचे फक्त पाच C C T V footage आणि विधानसभेचे त्याच बूथचे पाच अशा पद्धतीचं फुटेज मागितलेलं आहे. इलेक्शन कमिशननं ते दिलं नाही. त्याचबरोबर शेहेचाळीस हजार पाचशे रुपये भरून आम्ही त्यांना E V M machine आणि व्ही व्ही पॅट मागितलेलं आहे, तेही इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही. मग आता आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन त्यामध्ये हायकोर्टाच्या समोर याचं टेम्परिंग कसं केलं जातं, प्रोग्रॅमिंग काय आहे, बी यू हे डायरेक्ट सी यूला न जोडता ते व्ही व्ही पॅटला का जोडलं गेलेलं आहे, आणि अशा पद्धतीनं यामध्ये ज्या बदल केलेले आहेत, जे प्रोग्रॅमिंग करून या मताची चोरी केलेली आहे, ही चोरी कोर्टाच्या माध्यमातून पुढं आणणं साधारणपणे महिन्याच्या आतमध्ये याचा विषय निश्चितपणानं लागावा, म्हणून न्यायव्यवस्थेवरचा दबाव कमी व्हावा, या राज्यातल्या मतदारांमध्ये जो असंतोषाची भावना आहे त्याला कुठेतरी वाट मोकळी करून द्यावी. आणि तिसरा असा विषय आहे की जे पराभूत उमेदवार आहेत, मी तर विजयी झालेला उमेदवार आहे, मला इतका राग आहे, पराभूत उमेदवारांची म्हणजे काय कल्पना करवत नाही, अशा पद्धतीचं वातावरण आणि मग राजकीय पक्षाच्या माध्यमातून याला मा वाट मोकळी करून देण्यासाठी काही सामाजिक संघटना आपले बाटलीवाला असतील, तिस्ता शितवाडकर असतील, कोळशे पाटील असतील, अशी अनेक मंडळी पुढे येऊन एकोणीस फेब्रुवारीपासून ते आठ मार्चपर्यंत एकवीस दिवसाचा हा प्रोग्राम मारकडवाडी ते शिवाजी पार्क त्या ठिकाणी सुप्रियाताई यांनी लीड करावं, त्याचबरोबर आदित्य साहेबांनी लीड करावं आणि काँग्रेसची जी मंडळी आहे बाळासाहेब थोरात असं सगळ्या ह्या प्रमुख मंडळींना घेऊन ते शिवाजी पार्कवर त्या दिवशी मग शिवाजी पार्कवर राहुल गांधी येतील, पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील, या राज्यातल्या या मतदारांच्या असंतोषाला त्या ठिकाणी वाट मोकळी करून दिली पाहिजे. निवडणूक आयोगाचे कान हे उघडले पाहिजेत आणि न्यायव्यवस्थेवरचा दबाव कमी झाला पाहिजे या उद्देशानं या यात्रेचं नियोजन करत आहेत. आणि ही यात्रा शिवजयंतीच्या मुहूर्तावर मारकडवाडी येथून शिवाजी पार्कच्या दिशेने निघेल आणि ती यात्रा निश्चितपणानं महाराष्ट्राचं एक उद्रेकाचं रूप पाहिल अशा पद्धतीची असेल. काल आपण बघितलं असेल त्या ठिकाणी आष्टीला धस साहेबांनी कार्यक्रम घेतला होता, परंतु बजरंग बाप्पाचं नाव घेतल्यानंतर जी उसळी सामान्य माणसाच्या मध्ये होती, कार्यक्रम भाजपवाल्यांचा होता, पण नव्वद टक्के लोकांनी त्या बाप्पाला पसंती दिली आणि मग हीच भावना महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या लोकांच्या या मतदारांच्या मनातली भावना ही आणि या भावनेला वाट मोकळी करून देण्यासाठी ही यात्रा आहे. आणि ही यात्रा महाराष्ट्रातलं सरकार मुंबई उच्च न्याय न्यायालयाच्या माध्यमातून एक महिन्यामध्ये कोसळेल अशा पद्धतीचं एक उद्रेक या महाराष्ट्रामध्ये होईल एवढं नक्की. धन्यवाद.